आणि तो मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना बदकून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज मी लोकमान्य टिळक यांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची योगगाथा सांगण्यास उभी आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीमधील चिखली गावी येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहाना लहानपासून कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी पुण्याच्या टेक्निक डेक्कन कॉलेजमध्ये पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. त्यांच्या अशा काही आठवणामुळे यांच्या अनेक तुरुंगवास भोगावा लागला आणि तुरुंगातच त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा या थोर नेत्यांची प्राणज्योत मावळली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले. अशा या थोर आत्मव्यास माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.